नमस्कार, मी शुभांगी कोपरकर माझ्या स्वरचित कविता वाचनाच्या चॅनेलवर आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. नुकताच आपण आपल्या महाराष्ट्रातल्या सगळ्यांचा आवडीचा असा दिवस अनुभवला आणि तो म्हणजे कार्तिकी एकादशी. या कार्तिकी एकादशीला पुण्याच्या जवळ आळंदीला एक खूप छान वारीचा अनुभव अनेक मंडळी घेत असतात आणि कितीतरी संतांच्या पालख्या त्या ठिकाणी येतात. आषाढी एकादशी इतकंच या कार्तिकी एकादशीचं देखील खूप महत्त्व आहे. तर या कार्तिकी एकादशीचंच वर्णन करणारी, एकादशीच्या वारीचं वर्णन करणारी अशी एक रचना आज सादर करणार आहे. अर्थातच अभंगाच्या आकृतिबंधातली ही रचना आहे. बघा कशी वाटते तुम्हाला. अलंकापुरीला जमे भक्त मेळा, आनंद सोहळा कार्तिकीचा. दिसे मांदियाळी संत महंतांची, तशी भाविकांची गर्दी थोर. ज्ञानियांचा राजा इथे समाधिस्थ, पूजिती समस्त वारकरी. घडे तीर्थस्नान दूर होई मळ, वाहे झुळझुळ इंद्रायणी. दर्शनाची रांग वाढत जाईल, ओलांडून पूल सोपानाचा. कासावीस मन पुंडलिकासाठी, इंद्रायणी काठी भेट त्याची. शेकडो दिंड्यांनी फुलले नगर, नामाचा गजर चोहीकडे. गीता ज्ञानधन प्राकृतात आणि गुरु दिव्यगुणी ज्ञानदेव. जगाच्या कल्याणा मागतो देवाला, पसाय दानाला ज्ञानराया. उरी एक आस अशी ज्ञानमूर्ती, साठवावी चित्ती मनोभावे. जन्माचे सार्थक आळंदीची वारी, घडावी श्रीहरी वारंवार. जन्माचे सार्थक आळंदीची वारी, घडावी श्रीहरी वारंवार, घडावी श्रीहरी वारंवार. कार्तिकी एकादशीच्या निमित्ताने सादर केलेली ही रचना आपल्याला सगळ्यांना नक्कीच आवडलेली असेल. तसं कमेंटमध्ये जरूर लिहा, लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.